शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नाचं प्रमाण वाढवण्याच्या प्रयत्नात जमिनीचा पोत बिघडून भविष्यात जमिनीच्या उत्पादकतेत घट होतो. जल मृद संधारण उपाययोजनांच्या अभावी माती वाहून जाण्याचं प्रमाण वाढतं, यामुळे शेतीचा ऱ्हास होऊन नुकसान होतं. हे टाळण्यासाठी सर्वंकष कृषी विकासाच्या उपाययोजनांवर भर द्यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले.
कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा आज घेण्यात आला. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, आत्मा प्रकल्प उपसंचालक ए यू कुलकर्णी, सह आयुक्त मत्स्य विकास डॉक्टर मधुरिमा जाधव आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, आत्मा नियामक मंडळ, प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प कार्याबाबत यावेळी आढावा घेतला. माहिती सादर करण्यात आली की यंदा जिल्ह्यात सहा कोटी एकतीस लक्ष पाचशे चौऱ्याहत्तर घनमीटर गाळ काढण्यात आला व तो सहाशे हेक्टर क्षेत्रावर पसरवण्यात आला. जिल्ह्यात धरणातील गाळ हा शेतात टाकल्यामुळे शेतीच्या वाढलेल्या उत्पादनाबाबत मोजमाप करून त्याचं दस्तऐवजीकरण देखील करण्यात यावे, असे देखील निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. जिल्ह्यात आत्मप्रकल्पांतर्गत उद्योग क्षेत्रात सामाजिक उत्तरदायित्व निधीतून एक लाख एक्केचाळीस हजार एकशे बारा रुपयाची एक असे पाचशे मशरूम उत्पादन केंद्र सुरू करायचे आहे, त्याबाबत चर्चा करण्यात आली. शिवाय कृषी विस्तार सुधारणा, परंपरागत कृषी विकास योजना, सेंद्रिय शेती, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन, पंतप्रधान पीक विमा योजना याबाबत आढावा घेण्यात आला. अंतर्गत जिल्ह्यातील एक हजार पाचशे एक्केचाळीस प्रस्तावांना मान्यता देण्यात आली. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत जिल्ह्यात सहाशे चारशे सहा गावांचा समावेश असून आतापर्यंत या प्रकल्पांतर्गत एक लाख चार हजार त्रेपन्न लाभार्थ्यांना नऊशे चौऱ्याण्णव कोटी पन्नास लक्ष रुपयाचा लाभ देण्यात आला. तसेच एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी गटांना एकशे एकोणनव्वद कोटी पंचेचाळीस लाख पाचशे सव्वीस रुपयाचा लाभ देण्यात आला, अशी माहिती देण्यात आली. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की शेतीचा पर्यावरणीय ऱ्हास थांबवण्यासाठी जलमृदा संधारणावर भर द्यावा, माती वाहून जाऊ नये थांबवा, वृक्ष लागवडीवर भर द्यावा, नैसर्गिक पद्धतीने शेती करण्यास चालना द्यावी. तसेच शेतीला पूरक असणारे रेशीम उद्योग, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, प्रक्रिया उद्योग अशा सर्व घटकांचा विकास करून शेती विकासाला चालना द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले.